तेजस, आज टिफिनला काय बनवू?
मेथीचा पराठा.
आजपासून आपण आपल्या रेसिपीमध्ये आपल्याला दोन दोन तीन तीन कामं करायचं काम पडणार नाही, कारण आता मुलांच्या शाळा सुरू होत आहे. तर मुलांचा टिफिन आणि आपला नाश्ता ह्याच्यासाठी आपल्याला एकच रेसिपी बघायची. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण छान असे पराठे बघणार आहोत, जेणेकरून मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देता येईल आणि आपला नाश्ता सुद्धा होईल. तर वेगवेगळे आपला नाश्ता, स्वयंपाक आणि मुलांचा टिफिन असं तीन तीन कामं आपल्याला करायचं काम पडणार नाही. तर मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर आपल्या रेसिपीला लवकर सुरुवात करूया. इथं सर्वात पहिले मी कणिक घेतलं, ज्याचे आपण चपाती पोळी बनवतो ते दोन वाटी मी कणिक घेतलं. त्यानंतर एक छोटी वाटी भरून बेसन घेतलं. त्यानंतर मेथीची एक पूर्ण जुडी घेतली, जी आपल्याला स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची. इतक्या पराठ्यामध्ये आपले चार जणांचा स्वयंपाक किंवा चार जणांचा डब दोन जणांचा डब्बा आणि दोन जणांचा नाश्ता पुरेसा आहे. तर त्यानंतर अर्धा चम्मच हल्दी पावडर टाकून घेत आहे, अर्धा चम्मच धनिया पावडर टाकत आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. पराठे अगदी टेस्टी आणि छान खुसखुशीत कसे व्हायचे हे सुद्धा आपण बघू. तर त्यानंतर एक चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला तरी चालते. त्यानंतर दही टाकत आहे दोन चम्मच. मुलं असं दही खात नाही तर पराठ्या वगैरे मध्ये दिलं तर अगदी मुलांना दही दिल्या सुद्धा जाते आणि आपल्याला सुद्धा वाटतं की आपण मुलांना दही दिलं. जर तुम्ही फक्त मुलांना दही दिलं तर मुलं दही खात नाही. त्यानंतर लसणाचे पेस्ट घेतली मी एक चम्मच. अगदी चिमूटभर कस्तुरी मेथी टाकून घेत आहे. कस्तुरी मेथीच्या ऐवजी तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालते. आणि व्हाईट तीळ दोन चम्मच टाकून घेत आहे. व्हाईट तीळ आणि अगदी छान टेस्ट येते पराठ्याला. तर इथं सर्व जिन्नस आपले एक छान मिक्स करून घ्यायचे. पाणी टाकायचं नाही, अगोदर सर्व छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं. तर हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं पूर्ण, जेणेकरून सर्व मसाले, मेथी वगैरे सर्व एकसारखी तयार होते आणि एकसारखं आपला पराठ्याचं कणिक होते. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि आपण जसं पोळीला कणिक लावतो तसं कणिक लावून घ्यायचं. हे बघा, मी इथं कणिक लावून घेतलेलं आहे. छान मळून घ्यायचं, दोन ते तीन मिनिटं छान कणिक मळायचं, जेणेकरून पराठे अगदी नरमसूत तयार होतात. एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आणि परत एकदा छान मळून घ्यायचं. त्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे कणिक. तर इथं पाच ते दहा मिनिटं आपले झाले आहे. परत एकदा छान कणिक मळून घ्यायचं.
परत एकदा छान कणिक मळून घेतल्यानंतर आपल्याला पराठा करायला घ्यायचा. त्या अगोदर छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. जितक्या साईजचा तुम्हाला पराठा बनवायचा तितक्या साईजचा करून घ्यायचे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पराठ्याची साईज छोटी मोठी करू शकता. थोडासा जाडसर पराठा लाटायचा, जास्त पातळ नाही लाटायचा. तर इथे छान सुकं कणिक लावून घ्यायचं आणि छोटासा पराठा लाटून घ्यायचा. तर मी इथं पराठ्याला तेल लावत आहे, कारण मुलांच्या डब्याला द्यायचं असलं तर बटर आणि तूप नको असते. बटर आणि तूप थंड झाला की पराठा चवीला छान लागत नाही. त्यामुळे जर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवलं तर याला तेलाचाच यूज करा, किंवा तुम्ही घरी बनवत असाल तर याला तुम्ही बटर किंवा तेल लावू शकता. बटर आणि तेलाने अगदी खरपूस असा पराठा छान तयार होते. त्यामुळे घरी जर गरम गरम जर खात असाल तरच बटर किंवा तूप लावून घ्या, नाहीतर मुलांच्या टिफिनला बनवत असाल तर तेलच लावा. तर इथे मी तेल लावून घेतलं आज सर्वात पहिले, आणि बाकीच्या पराठ्याला हे मला हा टिफिनला द्यायचा होता म्हणून मी तेल लावलं. बाकीचे पराठे मला घरीच खायचे होते नाश्त्यासाठी, तर त्याला मी तेल लावून घेत आहे, बटर लावून घेत आहे. तर इथे छान असा पराठा लाटून घ्यायचा. थोडा जाडसरच ठेवायचा पराठा, जास्त पातळ लाटायचा नाही. तर पराठा छान आपला लाटून तयार आहे. त्यानंतर एक तवा ठेवायचा. मी तव्याला एक चम्मच तूप टाकून घेतलं. बटरऐवजी तुम्ही कधीही तुपाचा यूज करत जा. तूप आपल्या घरी बनवलेले असते, त्यामुळे अगदी पौष्टिक असते. तर इथं दोन चम्मच तूप वरतून सुद्धा टाकून घ्यायचं छान. आणि हा पराठा आपल्याला हाय गॅसवर भाजायचा नाही, तर लो टू मीडियम ठेवायचा गॅस आणि एक ते दीड मिनिटं छान खरपूस भाजून घ्यायचा, येणे जेणेकरून पराठा असा कच्चा असा लागत नाही आणि भाजते सुद्धा छान. जसा आपण पराठा छान भाजला तसे पराठ्याला चव सुद्धा छान येत असते. जर तुम्ही हाय गॅसवर पराठा भाजला तर अगदी थोडासा कच्चा कच्चा खायच्या वेळेस थोडा कच्चाच लागते पराठा. त्यामुळे एक ते दीड मिनिटं छान पराठा भाजून घ्यायचा दोन्ही साईडनी. हवं तर परत तुम्ही तूप टाकू शकता. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा बटर सुद्धा यूज करू शकता. तर इथं दोन्ही साईडनं छान मी पराठा भाजून घेतला. या पराठ्यासोबत तुम्ही दही, ठेचा, पापडाची चटणी असं काही सुद्धा मुलांना देऊ शकता. पण मुलांना टिफिनमध्ये देत असाल तर पापडाची चटणी किंवा ठेचा असं तुम्ही दिलं तरी चालते, किंवा टोमॅटो सॉस, टोमॅटो सॉस शक्यतो मुलांच्या शाळेत अलाउड नसते, त्यामुळे पापडाची चटणी किंवा दुसरं मुलांना काही आवडत असेल ते द्या.
इथे छान असा पराठा आपला भाजून आहे. सर्व पराठे मी तशाच पद्धतीने भाजून आणि लाटून घेतले. तुम्हाला कशी वाटली याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. मी हे पराठे दह्यासोबत सर्व केले. तुम्ही कशासोबत खाणं आवडेल तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि मुलांच्या टिफिन आणि नाश्त्याची सिरीज आपण सुरू केली आहे, याला पूर्ण बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पूर्ण सिरीज ही तुम्हाला बघता येईल. आणि रेसिपी आवडली असेल तर मित्रमंडळासोबत, नातेवाईकांसोबत नक्की नक्की शेअर करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. पूर्ण पराठे आपले छान तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा रेसिपी.